थ्री. चला तर आज आपण चाललोय ओपन डेला. बघू आज कुणाला किती मार्क पडतात. आल्यावर ह्यांची चांगली धुलाई आहे, त्याच्यामुळे आपण आता जाऊया ओपन डे बघायला. वाट लावली अभ्यास.
मी केलं बँकेचं तेवढं केलं आणि घरी आलो.
काय मार्क पाडले तुम्ही लोकांनी? हा, तुमचा एवढा अभ्यास घेऊन काय मतलब आहे का? एक सुद्धा पेपरात चांगले मार्क नाही पाडले. कसं तुम्हाला शिकवायचं सांगा बरं? दोघींनी त्या लाईनीशी उभे राहा. दोघींनी पण. फणी कुठे फणी?
हे जा तिथं उभी राहा.
पहिली फणी दाखव मला. दोघींनी पण इथे उभे राहा. रवा उभे राहा. हा, काय अभ्यास केला पेपरामध्ये? पेपरात अभ्यास पेपरात सांगितलं होतं ना अभ्यास करायला? सांगितलं अभ्यास करायला हो की नाही? तुम्हाला शिकवत आहे मी काय? मी शिकवते की नाही मला सांग, शिकवते की नाही? अभ्यास करायला पाहिजे की नाही? जर आज अभ्यास केला तर उद्या जर मार्क चांगले पडले तर तुम्ही मोठे झाल्यावर डॉक्टर, इंजिनियर जे काय होत ते मला श्रेय मिळणार आहे का तिथे? नाही ना. तुमच्या आई बापाने तुमच्यासाठी केलं काय केलं ते कळायला नको का? शाळेमध्ये टीचर शिकवते ना, काय शिकवते? चांगला अभ्यास करा, तुम्ही मोठे व्हा. सांगते की नाही टीचर? येस या नो? चांगला अभ्यास करायला नको.
हा की नाही?
होता ओपन डे. ओपन डे मध्ये पोरांनी काय केलंय तुम्हाला सांगू. पेपरामध्ये अक्षरशः त्यांनी सोपे सोपे क्वेश्चन सोडलेले आहेत, पण मार्क ठीकठाक पडलेले आहेत. पण ह्यांना जर मी आज मारलं नाही, म्हणजे मारलं म्हणजे मी ॲक्च्युली ह्यांना एक दोनच फटके मारलेत, पण मी आज जर ह्यांना मारलं नाही तर उद्या हे अभ्यास करणार नाही. त्याच्यामुळे मला ह्यांना एक दोन फटके तर द्यावाच लागतील.